वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते सुजात आंबेडकर यांच्या वतीने सोलापूरमधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान, सम्राट चौक येथे स्वाभिमानी एल्गार सभेचे आयोजन करण्यात आले आहे. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था, ग्रामपंचायत आणि पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर समाजातील तरुणांना एकत्र आणून जागृत करण्यासाठी ही सभा घेण्यात येणार आहे. समाजावर होत असलेल्या अन्याय, अत्याचार आणि प्रस्थापित शक्तींच्या विरोधात ठाम भूमिका घेण्यासाठी तसेच समाजात परिवर्तनाची दिशा देण्यासाठी ही सभा महत्त्वाची ठरणार आहे, अशी माहिती आयोजकांनी दिली.
आज न्यू बुधवार पेठ येथे उद्यान, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान येथे जनजागरूक आंबेडकरवाद्यांची स्वाभिमानी एल्गार सभाचे आयोजन केले आहे. त्या सभेचे मार्गदर्शक सुजातदादा आंबेडकर करीत आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेचे निवडणुका व तसेच समाजावर होण्या होणारे अन्याय अत्याचार, समाजा समाजामध्ये असा कोणताही नेता वाली राहिला नाही. आंबेडकर घराणा सोडला तर कोणताही नेता आम- समाजाची कोणती कोणतीही अ, जाण घेत नाही. परंतु या जाण घेत्याच्या वेळेस समाजामध्ये अशा गोष्टी घडत असताना, अन्याय अत्याचार घडत असताना आंबेडकरवाद्याशिवाय आपल्या समाजाला पर्याय नाही. म्हणून मी आपणा सर्वांना आवाहन करतो की आंबेडकर घराण्याचं पाठबळ आपण वाढवलं पाहिजे, त्यांच्या सोबत राहिलं पाहिजे व सभेसाठी हजारोच्या संख्येने आपण सहपरिवार सर्वे सामील झालं पाहिजे, एवढंच विनंती करतो. जय भीम.
आज या ठिकाणी सोलापूर येथे सम्राट चौक, न्यू न्यू बुधवारपेठ सम्राट चौक, डॉक्टर बाबासाहेब उद्यान या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते सुजात आंबेडकर यांची स्वाभिमानी एल्गार सभा आयोजित केलेली आहे. मुळात ही सभा समाजातील तरुणांना जाग करणारी सभा आहे, समाजातील तरुणांना एकसंघ करणारी सभा आहे. समा समाजात होणाऱ्या अन्याय अत्याचाराला प्रतिबंध घालण्यासाठी समाजात एक मोठ्या प्रमाणात बदल घडवणारी सभा आहे. समोर स्थानिक स्वराज्य संस्था असतील किंवा प- ग्रामपंचायत निवडणुका असतील, पंचायत निवडणुका असतील, या सगळ्यांना आणि या प्रस्थापितांना धडा शिकवणारी ही सभा आहे.